नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे फॅन्सी कोटा पॅटर्न. तर हे बांधणीमध्ये येणार फॅन्सी कोटा. तर याची प्राइस आहे बाराशे रुपये फक्त. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. मी तुम्हाला वेगवेगळे कलर्स दाखवते यामध्ये. तर पहिला कलर आहे तो आहे गाजरी कलर. आणि हे तुम्ही डेली वेअर किंवा असं इथल्या इथे वगैरे जाय जायचं असेल, छोटा कार्यक्रम वगैरे असेल तर यूज करू शकता. खूप सुंदर आहे हे. हे बघा, ऑल ओव्हर अशी साडी येणार. हे जे मटेरियल आहे ते आहे कोटामध्ये आहे आणि याच्यावरती प्रिंट जी आहे ती आहे बांधणीची आणि याच्यावरती एक छोटीशी गोल्डन पायपिंग आहे, बघू शकता तुम्ही. आणि ऑल ओव्हर साडी अशीच येणार आणि याचा जो पदर येईल तो येणार असा. हा आहे तो पदर आहे आणि ब्लाऊज पीस जे आहे ते असं येणार, छोट्या असं चेक्स मध्ये ब्लाऊज पीस येणार. तुम्ही याच्यावर कॉन्ट्रास्ट ग्रीन करू शकता, येलो करू शकता. तर मी हे घेऊन दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम छान दिसतंय, सुंदर अशी साडी आहे आणि अजिबात फुगणार वगैरे काही नाही. तुम्ही डेली यूजला आरामात कॅरी करू शकता. तर याची प्राइस आहे बाराशे रुपये. पुढचा आहे तो आहे रामा कलर. तर ऑल ओव्हर साडी आहे, आहे ती अशी आहे बांधणी प्रिंट मध्ये. हे बघा, आणि याला छोटी अशी गोल्डन पायपिंग आहे. ऑल ओव्हर अशी साडी येणार. हे जे आहे ते त्याचं ब्लाऊज पीस आहे सेम कलर मध्येच. इवन तुम्ही याच्यावरही कॉन्ट्रास्ट करू शकता. आणि याचा जो पदर आहे तो असा आहे. तर ही मी तुम्हाला घेऊन दाखवते. एकदम लाईट वेट साडी आहे ही, फुगणार वगैरे अजिबात नाही. छोट्या कार्यक्रमाला तुम्ही यूज करू शकता, ऑफिस वेअर सुद्धा इवन यूज करू शकता. पुढचा आहे तो आहे येलो कलर. त्याच्यावर ही अशी बांधणी प्रिंट आहे, गोल्डन अशी लेस आहे छोटी, हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि ऑल ओव्हर साडी आहे ती अशी आहे. कोणत्याही एज नुसार लेडीजने ही साडी यूज करू शकता तुम्ही, अगदी इझिली कॅरी करू शकाल.
आहे तो पदर. तर याचं ब्लाऊज पीस आहे ते येलो मध्येच आहे. हे आहे ते याचं ब्लाऊज पीस. याच्यावर कॉन्ट्रास्ट रेड वगैरे घालू शकता तुम्ही. पुढचा आहे तो आहे green colour, green with pink आहे. याच्यावर पिंक ब्लाऊज पण सुंदर दिसणार आणि ऑल ओव्हर असा बांधणीमध्ये आहे, असा ऑल ओव्हर येणार, छोटी अशी गोल्डन पायपिंग येणार आणि हा आहे तो त्याचा पदर आहे, पदर आहे आणि ग्रीन असं चेक्स मध्ये ब्लाऊज येणार, हे ब्लाऊज येणार. आणि असं मी हे घेऊन दाखवते तुम्हाला. तुम्ही अगदी आरामात साडी कॅरी करू शकता, फुगणार वगैरे काही नाही किंवा जड वगैरे होणार अजिबात नाही. पुढचा आहे तो आहे ब्लू कलर. तर ऑल ओव्हर साडी सेम अशा प्रिंटमध्येच येईल. हे बघा, असं ऑल ओव्हर प्रिंटमध्ये येणार. हा येणार तो पदर येणार आणि हे आहे ते ब्लाऊज पीस येईल, ब्लू मध्ये असं ब्लाऊज पीस येईल. तर तुम्हाला मी साडी घेऊन दाखवते. तर प्राइस आहे साडीची फक्त बाराशे रुपये. पुढचा आहे तो आहे wine colour. All over sari जी येणार ती अशी येणार बांधणी प्रिंटमध्ये आणि ह्यामध्येही सगळे तुम्हाला डार्क कलर्सच भेटणार. अशी ऑल ओव्हर साडी येईल, छान अशी गोल्डन छोटी पायपिंग येणार साडीला. इथे बघू शकता तुम्ही अशी साडीचे जे ब्लाऊज आहे ते रनिंग मध्येच येणार, त्याच कलर मध्ये येणार, चेक्स मध्ये असं ब्लाऊज येणार. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते साडी. अशी दिसणार. तर याची प्राइस आहे फक्त बाराशे रुपये. जर तुम्हाला यातला कोणता पॅटर्न आवडला असेल तर तुम्ही नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या नंबरवरती फॉरवर्ड करा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल किंवा तुम्ही इंगळे साडी हाऊसला नक्की भेट देऊ शकता. माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.